नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, उद्या आहे गुरुवार आणि चौदा तारीख आणि उद्या आहे पंचमी. बघा, दर महिन्याला जी पंचमी येते त्या दर महिन्याच्या पंचमीला आपल्याला माता सरस्वतीचे पूजन करायचे असते. पण बघा, जर दर महिन्याला नाही झालं तर ज्या गुरुवारी जी पंचमी येते त्या दिवशी तर आवर्जून आपल्याला सरस्वती मातेचा एक प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. बघा, या उपायामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीचा विकास होत असतो, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत असते, सरस्वती माता त्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी त्यांच्यासोबत राहत असतो, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होत असते. इतका प्रभावशाली हा उपाय आपल्याला गुरुवारी येणाऱ्या पंचमीला आवर्जून करायचा आहे. आता उद्या करायचा आहे तो उपाय. आता कसा करायचा हा उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, उद्या आहे पंचमी आणि या दिवशी विद्या, ज्ञान, कलेची देवता माता सरस्वतीचे पूजन केले जाते. बघा, पौराणिक कथेनुसार शुक्ल पक्षातील पंचमीच्या दिवशी माता सरस्वती या पृथ्वीलोकावर अवतरल्या होत्या आणि या दिवशी जो कोणी सरस्वती मातेचं पूजन करतो, त्यांची सेवा उपासना करतो, त्याच्या मागे कायमस्वरूपी त्याच्यावर सरस्वती मातेचा आशीर्वाद राहत असतो. म्हणून या दिवशी सरस्वती मातेच्या पूजनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बघा, दर महिन्याच्या पंचमीला जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालतो आणि पण नाही शक्य झालं तर ज्या गुरुवारी जी पंचमी येते ना त्या पंचमीला तर आपल्याला आवर्जून हा उपाय करायचा आहे. बघा, आता हा जो उपाय आहे, ही सेवा आहे, ही दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. बघा, पंचमी आजच लागणार आहे, म्हणजे तेरा तारखेलाच पंचमी लागणार आहे आणि चौदा तारखेला ती संपणार आहे. पण तुम्ही हा उपाय तुम्ही चौदा तारखेलाच करायचा आहे. तर बघा मंडळी, मा बघा सरस्वती माता ही बुद्धीची देवता आहे आणि ज्या व्यक्तीवर सरस्वती मातेचा आशीर्वाद असतो त्याच्या आयुष्यात कशाचीच कमतरता पडत नाही. बघा, जिथे सरस्वती माता असते तिथे माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी वास करत असते. बघा, प्रत्येक आईला असं वाटत असतं की आपला मुलगा असो, मुलगी असो, त्याने सगळ्या गोष्टीमध्ये त्याला तो पुढे असला पाहिजे, त्याला सगळ्या गोष्टी आत्मसात झाल्या पाहिजेत, त्याला प्रत्याचं प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला यश मिळालं पाहिजे, असं प्रत्येक आईवडिलाला वाटत असतं. म्हणून आपल्याला पंचमीला म्हणजे उद्याची जी गुरुवारी आलेली जी पंचमी आहे या दिवशी आपल्याला माता सरस्वतीचं सरस्वतीचं पूजन करायचं आहे. आता बघा, जर तुमच्याकडे स्वामी समर्थ केंद्रामध्ये बघा सरस्वती संच मिळतो, जर तुमच्याकडे तो संच असेल तर त्यामध्ये सर्व दिलेलं आहे की कसं कशी पूजन करायची, काय सेवा करायची, कसं कसं करायचं हे सर्व दिलेलं आहे. जर तुमच्याकडे संच असेल तर आवर्जून तुम्ही उद्याच्या गुरुवारी या संच संच काढून सरस्वती मातेचं पूजन करा. पण जर तुमच्याकडे आता स संच नाही आहे तर मग तुम्ही काय करायचं? तर बघा, आता हा उपाय आहे ना, हा उपाय आपली मुलं छोटी असो किंवा मोठी असो, केवढी असो, त्या मुलांवर तुम्ही हा उपाय करू शकता. लहान असो, कॉलेजमध्ये जात असो तरी चालतात. तर आपल्याला काय करायचं आहे या दिवशी म्हणजे उद्या गुरुवारी आपल्याला सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे.
तर जर तुमच्याकडे छोटासा मोठा केवढाही sarasvati मातेचा फोटो असेल तर तो आपल्याला पाटावर पिवळे वस्त्र अंथरवून त्याच्यावर तो ठेवायचा आहे. त्यांची यथासांग आपल्याला पूजा करायची आहे. आणि त्यानंतर sarasvati मातेचा जो बीज मंत्र आहे त्याचा आपल्याला तिथे अकरा वेळेस आपल्याला तो मंत्र बोलून दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे दर्भाची काडी असेल तर तुम्ही दर्भाची काडी घ्या. आता दर्भाची काडी तुम्हाला स्वा shreeswamisamarth केंद्रामध्ये कुठेही मिळून जाईल. आणि जर नसेल तर सोन्याची एखादी वस्तू असते, काडी असेल किंवा चांदीची एखादी वस्तू असेल ती सुद्धा चालेल. तर त्याने ती काडी सोन्याची असो, दर्भाची असो किंवा चांदीची असो, जी असेल ती एक घ्यायची आहे आणि ती आपल्याला मधामध्ये बुडवायची आहे. आणि नंतर आपल्या मुलांच्या जिभेवर आपल्याला एम काढायचा आहे. बघा वरती तुम्हाला दिसत असेल एम काढायचा आहे. आणि बघा एम हा sarasvati मातेचा बीज मंत्र आहे. आणि जो वरती बघा, वरती तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल, हा अशा प्रकारे आपल्याला एम काढायचा आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, एम काढायचा आहे. आणि नंतर आपल्याला sarasvati मातेचा जो मंत्र आहे, जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल sarasvati मातेचा, तो मंत्र आपल्याला तिथे अकरा वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. जो तुम्हाला येत असेल तो म्हणा. बघा नित्यसेवेमध्ये सुद्धा दिलेला आहे sarasvati मातेचा मंत्र, तुम्ही तो सुद्धा म्हणू शकता. आणि तो मंत्र आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे. जर आई आईने मुलांसाठी ही सेवा आवर्जून करायची आहे. बघा मुलांकडून आपल्याला हा मंत्र अकरा वेळेस म्हणून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एक वेळेस रामरक्षेचं सुद्धा पठण करायचं आहे. आता मुलांना नाही वाचता आलं तर आईने वाचायचं आहे रामरक्षा आणि ती मुलांच्या डोक्यावर हात ठेवा किंवा त्यांना जवळ घेऊन बसवा आणि रामरक्षेचं आपल्याला पठण करायचं आहे. बघा दिवसभरात तुम्ही ही सेवा कधीही करू शकता, असं काही नाही, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही करू शकता. आणि उपाय केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला sarasvati मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाच्या बुद्धीमध्ये विकास होऊ दे आणि तुम sarasvati माता तुमची कृपादृष्टी कायमस्वरूपी तुमचा आशीर्वाद माझ्या मुलावर राहू दे, अशी sarasvati मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा अतिशय अतिशय प्रभावशाली ही सेवा सेवा आहे, तुम्ही नक्की करा. बघा जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही प्रत्येक पंचमीला, प्रत्येक महिन्याच्या पंचमीला सुद्धा तुम्ही करू शकता. पण नाही शक्य झालं तर उद्याची जी गुरुवारी येणारी जी पंचमी आहे त्या दिवशी तर आवर्जून तुम्ही ही सेवा करा. आता बघा आप जर एखाद्या आईला मासिक धर्म आलेला आहे तर तिने कसं करायचं, तर त्यावेळेस तुम्ही न करता घरात वडील असतात, मोठा भाऊ बहीण असेल त्यांच्याकडून करून घ्या किंवा आजी आजोबा कुणी असेल त्यांच्याकडून जिभेवर काढून घ्या.
बघा, त्याचबरोबर जर समजा तुम्हाला सूतक आहे तर मग अशा वेळेस तुम्ही शेजारी असतील, तुमचे मावशी वगैरे दुसरं कुणी असेल त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता, हा उपायसुद्धा करू शकता. तर जर आता सूतक पडलेलं आहे कसं करायचं, तर तुम्ही sarasvati मातेचं फक्त स्मरण करा आणि एम काढून घ्या मावशीकडून, शेजाऱ्याकडून, आणि sarasvati मातेचा बीजमंत्र तुम्हाला अकरा वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे आणि sarasvati मातेला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चौदा तारखेला उद्या गुरुवारी पंचमीच्या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.